आजच्या तलावासाठी तुम्ही आलेला आहात, तलावाचा विषय काय आहे आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटतोय? तुम्ही इथे आलेले कॉन्ट्रॅक्टरशी बोललात किंवा इथे काय काम चालू आहे, कसं चालू आहे ते जरा सांगा.
तलावाचा विषय असा आहे की आता तुम्ही हे बघू शकता, हे भिंतीचं जे काम चालू आहे, आम्ही त्या भिंतीबाबत साहेबांशी चर्चा केली की जिथे भिंत आहे तलावाची त्या ठिकाणी भिंत बांधावी, कोणत्याही प्रकारचा तलाव बुजवला गेला नाही पाहिजे. हे तेवढं आम्ही साहेबांना निवेदन दिलं. आणि दुसरे एक तुम्ही माझ्या मागे बघू शकता, एक प्रायव्हेट बिल्डिंगसाठी ह्या लोकांनी गेट दिलेलं आहे. अजून त्या बिल्डिंगचं काम पूर्णही झालेलं नाही आहे, ती अनधिकृत आहे पूर्णपणे. तर तिला इथून एक प्रायव्हेट एंट्री दिलेली आहे, ती एंट्री बंद करा. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं काही काम जे निकृष्ट दर्जाचं चालू आहे ते आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, तर तेही त्यांनी आता तोडून पुन्हा नव्याने चालू करण्यासाठी सांगितलं आहे. आणि दुसरी एक मागणी आमची अशी होती की आत्ता जे गणपती आले आहेत 2 दिवसावर, त्या गणपतींचा विसर्जनाचा जो प्रॉब्लेम आहे, कारण दिव्यामध्ये एकच हा तलाव उरलेला आहे. आत्ता स्टेशनचा तलाव आहे, त्याला पूर्णपणे यांनी गटर बनवून टाकलं. तर आता आमचं एकच म्हणणं आहे की इथे दिव्यामध्ये जिथे तलाव आहे तिथे कृत्रिम तलावांची उभारणी करावी, जेणेकरून नागरिकांना कोणता त्रास होणार नाही.
संबंधित काम कधीपर्यंत होईल, काही आश्वासन दिले त्यांनी?
आता त्यांनी आम्हाला सांगितलं की मार्चपर्यंत हे काम पूर्ण होईल म्हणून. आम्ही त्यांना विचारलं की नक्की मार्चपर्यंत तुम्ही फक्त भिंतीचं काम पूर्ण करणार आहे की पूर्ण तलावाचं जे सुशोभीकरण आहे ते पूर्ण करणार आहे? तर त्यांनी सांगितलं की भिंतीचं काम जे आहे ते मार्चपर्यंत पूर्ण होईल आणि त्याच्या पुढच्या 1-2 महिन्यामध्ये बाकी राहिलेलं जे काम आहे ते सुद्धा पूर्ण करू म्हणून.
जर नकळत जर अतिक्रमण झालं तर पुढचा अजेंडा काय असेल?
अतिक्रमण झालं तर आमचं लक्ष आहे या गोष्टीवरती, कारण आज आम्ही आता काल जेव्हा विभागाध्यक्षांनी त्यांना बोलवलं होतं, आज अधिकाऱ्यांना आम्ही महापालिकेच्या यासाठीच बोलवलेलं की नेमका प्लॅन काय आहे आणि कशा पद्धतीने काम चाललं आहे. आज त्यांनी जे दाखवलं त्याच्यावरती आमचं समाधान झालेलं आहे की ठीक आहे, तुम्ही जो प्लॅन दाखवत आहे त्याप्रमाणे जर तुमचं काम होत असेल तर मग इतरांना काही अडथळा होणार नाही आहे किंवा तलावावरती अतिक्रमण होणार नाही आहे. पण जर समजा हे काम नाही झालं त्या पद्धतीने तर मात्र मग पुन्हा जसं आम्ही नेहमी आमच्या पद्धतीने आंदोलन करतो त्या पद्धतीने आम्ही आमचा विषय मांडू.
सध्या मागे गणेश
अधिकारी जेव्हा आले तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं की दिव्यामध्ये विसर्जनासाठी तलावाची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही किमान इथे कृत्रिम तलाव जे आहे, कारण आता उद्या गणपती बसतायत, परवा विसर्जन आहे, तर उद्या तुम्ही याची हे बंदोबस्त करा म्हणून. तर त्यांनी सांगितलं की आम्ही आजच इथे कंटेनर जे आहे ते 2 पाठवून तिथे कृत्रिम तलावाची व्यवस्था करू, जेणेकरून भाविकांना जो आहे तो त्रास होणार नाही.
मला एक सांगा की हे दुसरे निधी काढला गेला आणि त्यात हे काम आहे चालू आत्ताचं. तर पहिल्या निधीमध्ये नेमकं काय काम केलं गेलं हे तुम्ही विचारलेलं का? कारण दोन वेळा निधी पास केला गेलाय आणि हा का दोन वेळा? पहिल्या निधीत का संपलं नाही? पहिला निधी खिशात गेला का इथल्या राजकीय लोकांच्या आणि दुसऱ्या निधीत हे काम चाललंय, असं काय आहे का? कारण नागरिक तसं सांगतायत.
मग आता निधीचा जर विषय बघायला गेला तर आता एका तसं तर तो संशोधनाचा विषय आहे की एका रस्त्यासाठी मागे आम्ही दिवा रोडच्या भ्रष्टाचाराचा विषय काढला होता, त्यामध्ये पण आम्ही दाखवून दिलं होतं की एकाच रस्त्यासाठी दोन वेळा वेगवेगळ्या पद्धतीने निधी काढले गेलेले आहेत. आता निधी जर आपण तसं बघायला गेलो तर दिव्यात अशी भरपूर ठिकाणी आहेत की जिथे कोटीच्या कोटी कामं एकाच रस्त्यासाठी वापरली गेली असतील. आता या तलावासाठी पण आता लोकांचं म्हणणं आहे की अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, पण आता आज आमचा हा जो विषय होता निधीवरती आम्ही त्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की नाही, ते काही निधी अपुरा होता तर त्याच्यावरती आम्हाला आणखी वेगळा मागवावा लागला. आम्ही आता या बाबतीमध्ये माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवणार आहोत की नक्की तलावासाठी शासनाकडून किती निधी आला होता, त्याच्यातला किती निधी वापरला गेला आणि आता पुन्हा त्याच्यासाठी किती निधी अलॉट केला गेला, हा आता आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवणार आहे. मग त्याच्यानंतर जेव्हा माहिती येईल मग त्याच्यावरती अधिकारिकरित्या आम्हाला बोलणं सोयीस्कर वाटेल.
ओके, धन्यवाद.
ओके.